नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण एक भयावह अंत झालेली लव्ह स्टोरी बघणार आहोत. तारीख आहे 4 मे 2024, वार होता शनिवार आणि ठिकाण आहे महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यामधलं पालम तालुका. आता परभणीच्या पालम ग्रामीण पोलिसांना एका गावामध्ये एक 19 वर्षीय मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती उडत उडत कळते किंवा बातमी कळते. त्याचबरोबर ती त्या मुलीची हत्या केली गेल्याची चर्चासुद्धा कानावरती आलेली होती. आता माहिती खरी आहे का खोटी आहे हे तपासून बघण्यासाठी पालम पोलीस जे आहेत त्या पालम पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली. आता त्यावेळेस मग उघड उघड कोणी बोलायला तयार नव्हतं. त्यानंतर मग पोलिसांनी काही नागरिकांना विश्वासात घेतलं आणि माहिती जमा केली. आता पोलिसांना समजलं की पालम तालुक्यातील न्हावा गाव आहे आणि या ठिकाणी राहणारी एक 19 वर्षाची तरुणी बेपत्ता आहे आणि तिची हत्या झालेली आहे. पोलिसांनी लागलेच अगोदर न्हावा गावामधून मुलगी बेपत्ता झाल्याची काही तक्रार आली आहे का याच्याबद्दलची माहिती घेतली, पण तशी कोणतीही तक्रार दाखल करण्यात आलेली नव्हती. आता पोलिसांनी लागलेच गावात जाऊन जी विचारपूस केली होती त्याच्यामध्ये त्या गावामधील बाबर कुटुंब आहे, त्या कुटुंबातील तरुणी बेपत्ता होती. पोलीस त्यांच्या घरी पोहोचले. घरातले कुटुंबाचे सदस्य जे आहेत ते काळजीमध्ये होते. पोलिसांनी त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळेस त्या कुटुंबाची अधिक माहिती घेतली. आता बाबर परिवारामध्ये वडील होते, त्यांचं नाव आहे बाळासाहेब भीमराव बाबर आणि आई रुक्मिणीबाई बाळासाहेब बाबर, या दोघांची नावं समोर आली होती आणि दोघंही मुलींबद्दल बोलणं टाळत होते. आणि मग पोलिसांनी अधिक चौकशी करायला सुरुवात केली तर त्या आईबापांकडून उडवाउडवीची उत्तरं यायला लागली होती. आता त्यांच्या बोलण्यामध्ये विसंगतीसुद्धा आढळत होते. पोलिसांना दोघांवरती संशय आला. पोलिसांनी त्यांचा कसून तपास केला आणि दोघांनाही खाक्या दाखवला, पोलिसी खाक्या दाखवला आणि धक्कादायक माहिती समोर आलेली होती. तर या आईबापांनी आपल्या 19 वर्षाच्या मुलीची हत्या केली हे त्यांनी कबूल केलेलं होतं. आता पोलिसांनी मग त्या आईवडिलांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र या मुलीची हत्या कधी केली आणि का केली, तो मृतदेह कुठं आहे, हत्या कशी केली होती, असे अनेक प्रश्न समोर उपस्थित होते. आता परभणी जिल्ह्यामधील न्हावा एक छोटंसं गाव आहे. आता या गावामध्ये बाळासाहेब, रुक्मिणीबाई आणि त्यांची एक मुलगी आणि इतरही काही सदस्य असू शकतात. तर त्यांची 19 वर्षाची मुलगी आहे साक्षी बाळासाहेब बाबर. आता सुख समृद्धी अशा पद्धतीचा हा परिवार आहे, शेती आहे, कामधंदा आहे आणि यावरती यांचा उदरनिर्वाह चालतो आहे. आता मुलगी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होती. आता सगळं काही सुरळीत सुरू होतं. आता शिक्षण घेत असतानाच त्या साक्षीची मैत्री जी आहे ती गावामधलीच दुसऱ्या एका समुदायातील एका तरुणाबरोबर ती झालेली होती. आता दोघांची मैत्री झाली, हळूहळू ती मैत्री घट्ट होत गेली आणि त्यानंतर त्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं आणि दोघांचेही प्रेमसंबंध सुरू झाले. आता साक्षी जी आहे ती घरच्यांशी लपून छपून आपल्या प्रियकराला भेटायला लागली. दोघांचं प्रेम हे जे आहे ते अगदी लपून छपून काही दिवस चाललं, पण किती जरी लपून छपून असेल तरीसुद्धा अशा पद्धतीच्या गोष्टी ज्या आहेत त्या गावासारख्या ठिकाणी त्या लपून राहत नाहीत आणि एक दिवस त्या उघड होतातच आणि इथंही तसंच झालं होतं. आता या दोघांनी आपण एकत्र जगायचं, एकत्र राहायचं वगैरे वगैरे किंवा लग्न करायचं अशा पद्धतीचा निर्णय घेतला होता आणि दोघंही लग्न करायला तयार होते. 2024च्या एप्रिल महिन्यामध्ये साक्षीच्या घरी तिच्या या प्रेम प्रकरणाबद्दलची माहिती तिच्या वडिलांना, तिच्या घरच्यांना समजलेली होती. आता हा जो प्रियकर आहे तो प्रियकर दुसऱ्या समुदायातला आहे, दुसऱ्या जातीतला आहे आणि हा जो आंतरजातीय विवाह आहे त्याला मात्र घरच्यांचा विरोध होता. पण मुलीनं मात्र मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे असा निर्णय घेतलेला होता. आता हे ऐकल्यानंतर मात्र मग मुलगी आणि घरातली लोकं यांच्याबरोबर ती वाद सुरू झाला होता आणि घरचे सांगत होते की आम्ही लग्नाला परवानगी देणार नाही. आता आईवडील त्या मुलीवरती दबाव टाकायला लागले होते, पण मुलीचा आणि मुलाचा निर्धार मात्र पक्का होता आणि आम्हीच हे आम्ही लग्न करणार आहोत अशा पद्धतीनं मग त्याविषयी वाद त्यांचा सुरू झालेला होता. आता या सगळ्यामध्ये मग आईवडिलांनी मुलीला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण मुलगी त्या मुलाच्या किंवा मुलगा त्या मुलीच्या प्रेमामध्ये वेडे झालेले होते आणि ते काही कोणाचं ऐकायच्या मानसिकतेमध्ये किंवा ह्याच्यामध्ये नव्हते आणि त्यामुळे ते काही कोणाचं ऐकत पण नव्हते. आणि मग साक्षीच्या आईवडिलांनी म्हणजे बाळासाहेब आणि रुक्मिणी या दोघांनीही त्या मुलींना परत समजावलं, चुकीचं आहे असं सांगितलं, मात्र ती ऐकायला तयार नव्हती आणि आपली समाजामध्ये नामुष्की होईल, बदनामी होईल, सगळे थुतू करतील अशा पद्धतीची भीती त्यांना वाटत होती आणि त्यामुळे मग तरीसुद्धा ती मुलगी काही ऐकायला तयार नव्हती. आणि 21 एप्रिल 2024 रोजी देखील दिवसभर साक्षी आणि आईवडील यांच्यामध्ये या प्रेम प्रकरणावरून वाद सुरू होता. आता 21 तारखेच्या रात्री देखील हा वाद झालेला होता. मुलगी काही ऐकत नव्हती आणि ती आपल्या प्रेमविवाहावरती ठाम होती. वाद वाढत चालला होता आणि आईवडिलांच्या विरोधामध्ये ही मुलगी गेलेली होती. अखेर रागाच्या भरामध्ये 21 एप्रिलच्या मध्यरात्री ते 22 एप्रिलच्या सकाळच्या वेळेमध्ये वडील बाळासाहेब भीमराव बाबर, आई रुक्मिणीबाई यांनी आपल्या पोटच्या मुलीला धमकावून बळजबरीनं समजावण्याचा प्रयत्न केला, ऐकलं नाही आणि त्यानंतर मात्र रागाच्या भरामध्ये तिचा गळा आवळला आणि तिची हत्या केलेली होती. आता काही वेळातच मुलगी बेशुद्ध झाली, खाली कोसळली आणि वडिलांनी तिला तपासलं, त्यावेळेस तिचा मृत्यू झालेला होता. आता आई वडिलांनी थंड डोक्याने विचार केला. नंतर त्या मुलीची हत्या लपवण्यासाठी मग दोघांनी युक्त्या लढवायला सुरुवात केली. त्यानंतर मग 22च्या पहाटेच बाळासाहेब आणि रुक्मिणीबाई या दोघांनी आपल्या जवळच्या काही नातेवाईकांना मुलीचा अकस्मात मृत्यू झाल्याचं सांगितलं आणि सकाळी लवकर बोलावून घेतलं. आता सकाळी लवकर लवकर मग या आईवडिलांनी आणि त्यांचे काही 5-6 नातेवाईक होते आणि गावातील काही लोकं होती यांच्या उपस्थितीमध्ये मुलीवरती अंत्यसंस्कार उरकून घेतला होता. आता मृतदेह नाव्हा या ठिकाणच्या स्मशानभूमीमध्ये नेण्यात आला आणि त्या ठिकाणी अंत्यसंस्कार झाले, मृतदेह जाळून टाकला. आता गावकऱ्यांनी, नातेवाईकांनी देखील अंत्यसंस्कारामध्ये भाग घेतलेला होता. मात्र कुणीच पोलिसांना किंवा कुणालाच मुलीची हत्या झाल्याची शंका आलेली नव्हती. आता इतक्या लवकर अंत्यविधी का उरकला होता हे सुद्धा कोणाला काही समजलं नव्हतं. पण आईवडिलांनी मात्र हा म्हणजे अंत्यसंस्कार केला आणि मग सुटकेचा विश्वास टाकलेला होता. चला बाबा, ह्याच्यातनं आपण बाहेर पडलो. आता याच्यानंतर काही दिवस उलटले. आता गावामध्ये साक्षीच्या अकस्मात मृत्यूची चर्चा व्हायला लागली होती की मुलगी काही आजारी नव्हती किंवा तिला कुठला त्रास नव्हता, असं असतानाही ती मुलगी कशी काय मरण पावली होती आणि आईवडिलांनी इतक्या गडबडीत अंत्यसंस्कार का उरकलेला होता. आता 21 एप्रिल रोजी ही घटना घडली होती. त्यानंतर या घटनेला जवळजवळ 10 दिवस उलटून गेले होते आणि नंतर हे प्रकरण उजेडामध्ये आलेलं होतं आणि 3 मे 2024 रोजी ही चर्चा पालम पोलिसांमध्ये पोहोचते आणि हा ऑनर किलिंगचा प्रकार असल्याचं उघडकीस येतं आणि त्याच्यानंतर पोलीसही गंभीर दखल घेतात आणि गंभीरपणे तपास करतात आणि सगळा धक्कादायक खुलासा होतो. आता पोलिसांनी या प्रकरणामध्ये वडिलांना, आईला आणि त्याचबरोबर ती काही नावं समोर आहेत, म्हणजे गंगाधर बाबर, राजभाऊ बाबर, अशोक बाबर, आबासाहेब बाबर, अच्युत बाबर, गोपाळ, अशोक बाबर या मंडळींना ताब्यात घेतलेलं आहे. आता या सगळ्या घटनेमुळे म्हणजे महाराष्ट्राचा जो पुरोगामी चेहरा आहे तो चेहरा म्हणजे त्याचा बुरखा जो आहे तो या ठिकाणी फाडण्यात आलेला आहे आणि समाजमन सुद्धा अशा पद्धतीच्या गोष्टी जर ऐकल्या तर सुन्न होऊन जातं. आता या सगळ्याचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता तुम्ही या भागातील असाल, या गावातील असाल किंवा या आजूबाजूच्या परिसरातील असाल, तुम्हाला याबद्दलची माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या प्रकरणामधून धडा काय मिळतो? एक लहान मूल जन्माला येतं, बोबडे बोल बोलतं आणि हळूहळू मोठं होतं. आता त्याला माहीत नसतं की तो कोण आहे, त्याचं नाव काय आहे, त्याची जात काय आहे, त्याचा धर्म काय आहे. पण जेव्हा त्या मुलाला शाळेत टाकलं जातं तिथून पुढे त्याच्या जीवनामध्ये जातीयवादाला सुरुवात होते. तू ह्या जातीचा आहेस, तू त्या जातीचा आहेस. ही जात सगळ्यात अगोदर त्याच्या शाळेच्या पटलावरती येते आणि हीच जात शेवटी त्याच्या मनामध्ये रुजवली जाते. म्हणजे दुसऱ्या जातीबद्दलचा द्वेषसुद्धा त्याच ठिकाणी रुजला जातो. कारण एखादी गोष्ट ही मला मिळाली का तर मी या जातीचा आहे, मला मिळाली नाही कारण मी या जातीचा नाही, अशा पद्धतीने ज्यावेळेस त्या ठिकाणी तसं गोष्टी घडतात किंवा फीच्या बाबतीमध्ये असेल किंवा शालेय बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बाबतीमध्ये असेल, आणि यामधून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते. आणि म्हणून अशा पद्धतीची तेढ निर्मारी प्रयोगशाळा म्हणजे शाळा. इथून इथं सुरुवात होते. आणि मग कपडे असतील, पुस्तकं असतील, फ्री असेल, हॉस्टेल असेल वगैरे वगैरे या गोष्टी, याच्यामध्ये ज्यावेळेस शाळेमध्ये भेदभाव केला जातो तिथून पुढं ही जात पक्की होते, इतकी पक्की होते आणि त्या पक्क्या झालेल्या जातीवरती मग जातीयवादाची इमारत उभी राहते. आणि मग आपल्या महामानवांनी सांगून ठेवलं आहे की या ठिकाणी जर समजा अणुबॉम्ब टाकला आणि सगळं काही नष्ट झालं तरी पुन्हा या ठिकाणी राख झाली तरीसुद्धा पहिल्यांदा या ठिकाणी काय जन्माला येईल तर ती जातीयता जन्माला येईल. म्हणजे अशा पद्धतीची जातीयता ही किती म्हणजे खोल रुजलेली आहे. आजही कितीही मोठा पुढारी असला, कितीही मोठा नेता असला किंवा कितीही समाजाचं कार्य करणारा असला तरी पण स्वतःच्या जातीच्या नावानेच लोकं राजकारण करतात, स्वतःच्या जातीच्या नावाने समाजकारण करतात, जातीच्या नावाने संघटना केल्या जातात, जातीच्या नावानेच लोकं मतदान करतात, जातीच्या नावाने एवढं सगळं केलं जातं. फक्त एवढंच होतं दवाखान्यात गेल्यानंतर मात्र ती जातमध्ये येत नाही, त्यानंतर रक्तदान करताना ती जात येत नाही, पाणी जे नदी पाणी देते तिच्यामध्ये जात नसते, जी हवा फ्रीमध्ये असते तिच्यामध्ये जात नसते, जे ऊन फ्रीमध्ये आहे त्याची जात नसते, पण माणसा माणसामध्ये मात्र ती जात असते आणि ती जात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत अशा पद्धतीच्या घटना घडत राहतील. आता याच्यावरती अनेक मुद्दे आहेत, अनेक बाजू आहेत, आपण त्यावरती बोलू शकतो. पण शाळेमध्ये सुरू झालेला जो जातीयवाद आहे तो जातीयवाद हा शेवटपर्यंत राहतो. त्याच्यामुळे आता जे या संबंधात लोक आहेत त्यांनी विचार केला पाहिजे आणि शाळेमध्ये जो जातीयवाद केला जातो, जो जातीवाद जर थांबला तर कदाचित आपल्याला पुढची पिढी जी आहे ती चांगल्या पद्धतीनं ती तयार करता येऊ शकते. बरं, आता याबद्दल म्हणजे मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा तुम्ही मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.